हाय नमस्कार सगळ्यांना. तर चला आप्पांचा चाललंय जेवण. लय दिसत ना म्हणलं आज आप्पांना दावा हाय तर घरी तोपर्यंत. होय आप्पा?
हम्म, जायची रानात मका भिजवाय.
तर आता संध्याकाळी केलता भोपळा, ती भोपळा आणि वांग्याची भाजी.
लाईट आली.
आप्पांचं चाललंय जेवण, त्यांना जायचंय रानात भिजवायला. ती सारखं रानातच असते इकडं तिकडं, कुरिअरला तर ना नाही तर रानातच. आणि कुरिअर टाकाय कधी जाता मग?
पाच वाजता.
पाच वाजता का?
हम्म.
तोपर्यंत ही पण येते. आणि पॅकिंग वाईज मला नीटनाटकी येत नाही कराय, ही पण करून देते. आणि आज आमचं लय लवकर आवरले. आई मला काय म्हणले होते, हो आपला दिवस आठ वाजताच उजाडतो. मग आज मी आईच्या नाकावर टिचून लवकर उरकले. होय आई, रोज तसंच करत जाऊ ना.
हम्म.
होय.
परपंच तुझा आणि माझ्या नाकावर टीच.
<laughs> काय झालं म्हणजे, हो का इकडं बाळ आहे या, बाळासारखं कपाट, बाळाची पण आंघोळ गन पावडर सगळं आवरले.
दुसरीची पण कुठे
आता काय नाही, मला ही घर पलीकडलं घर झाडायचं राहिले, तेवढं झाडायचं आणि कपडे धुवायचे, तेवढं दोन कामं राहिलेत. भांडी वगैरे सगळं झालं, सगळं आवरलं. आईच्या नाकावर टिचून म्या आवरलंय.
आईच्या नाकावर काय टिचायची गरज? परपंच तुझा आणि माझ्या नाकावर काय टिचायचं? माझं ग- गुडघं आता पार ह्याला टेकलं.
काय झालं काय, आज पॅकिंग करायची होती, मग मी आईला रात्री म्हणलं उद्या लवकर उठावं लागेल. तर आई मला काय म्हणल्या होत्या,
काय म्हणले तुझं आठचा गजर आहे म्हणल्या, काय म्हणायचं?
<laughs> आठचा गजर आहे मला म्हणल्या. मग मी आज लवकर उठली, ही जात्यात साडेसहा वाजता, तर सहालाच उठली. ही जायच्या आधी झाडून भांडी चहा झालता आणि आवरलं. कसं त्यांचं म्हणणं बरोबर आहे, सकाळ सकाळ सगळं काम आवरतं. आणि नंतर ना आता आम्हाला शंकरपाळ्या करायच्यात आज. होय, तर आता बिनगुरी कपडे धुवून जेवण वगैरे केलं की शंकरपाळ्या बनवायच्यात,
हम्म.
भांड भांड
लोणच्याची पॅकिंग करायची आहे. पण म्हणलं आवराव भांडं वय शुभ्राला खायला
शुभ्रा.
अगं काला सांग.
काला खाती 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 खाती. इकडं वांग्याची भाजी शिजायला टाकली, ते पण दाखवते तुम्हाला. घर पण चकाचक आवरून झालं. हो का? मस्त अशी वांग्याची भाजी केली. आम्हाला वांग्याची भाजी खूप आवडती, तुम्हाला कोणाला आवडती मला कमेंट करून सांगा. इकडं लोणचं दाखवते तुम्हाला. हो का, छान असं आपलं लोणचं. तर पॅकिंग करायचे आज आहेत ऑर्डर, ती देऊन टाकायची. ज्यांनी कोणी ऑर्डर केली त्यांची ऑर्डर तुम्हाला मिळून जाईल उद्या परवा दोन दिवसात. आणि शंकरपाळ्या पण बनवायच्यात. शंकरपाळ्या न्यायला आलत्या ताई, पण बनवल्याच नाहीत. आई फुटलाय काय ड्रम?
हम्म, हे कोण इथं काढतो.
हम्म कधी करायचे ते न्यायला आलेले माघारी गेले.
करायच्या की गडी बारच्याने काय एवढं सकाळ सकाळच घालती गं.
हम्म <laughs> नाही करायच्या थोड्या वेळाने उन्हाचं. तर त्या कोण आलतो पल्लवी आंटीच्या हम्म, समृद्धीत आहे ना,
कोणाला पाहिजे?
हा.
तर ते आलते न्यायला, त्यांनी ऑर्डर टाकली होती. पण काय झालं आम्ही बनवल्याच नाहीत. आला रात्री आई थोडं काम होतं म्हणून तिकडे गेलत्या. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि आज काढला सकाळ सकाळ फ्रेश मस्त असा व्हिडिओ. आता अशी नऊ वाजले असणार आहे. तर
ती मनीषा कोण काय घेत नाही.
नाही नाही मनीषा ते शंकरपाळ्या नाही करत. नऊ वाजायला पंधरा मिनटं टाईम आहे. तर असू द्या, बाय सगळ्यांना.